स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
कर्जत तालुक्यात सध्या राजकीय वातावरण गढूळ होताना दिसतंय. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी या युतीतील घटक पक्षात सुरूच असून त्या काही केल्या थांबताना दिसत नाही. त्यातच पुन्हा एकदा आपल्या आक्रमक भाषेनं ओळखले जाणारे भरत भगत यांनी आमदार महेंद्र थोरवे यांचं नाव न घेता त्यांना अप्रत्यक्ष डिवचलंय. कर्जतचा आजवरचा विकास नक्की कुणाचा झाला? अर्धे तुम्ही घ्या अर्धे आम्ही घेतो असं म्हणत भगत यांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर निशाणा साधलाय. ते एका कार्यक्रम प्रसंगी बोलत होते. कर्जत तालुक्यात मुसळधार पावसानं सर्वसामान्य जनतेला झोडपून काढलं असलं तरी दुसऱ्या बाजूला याच पावसानं युतीतील दोन राजकीय घटक पक्षात वातावरण तापवलं आहे. शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटात एकमेकांवर हा पाऊस कोसळून पडल्यासारखा आवाज ऐकू येतोय. मागील मुसळधार पावसानं कर्जत शहरात उल्हास नदीचं पाणी आलं. आमदार महेंद्र थोरवे यांनी विठ्ठल मूर्ती शेजारी बांधलेला नदीतील बांध याला वाचा फोडून गेला. यानंतर युतीतील विरोधकांनी म्हणजेच सुधाकर घारे यांनी हा मुद्दा कळीचा बनवला, तर दुसरीकडे हा मुद्दा खोडून काढण्यात संकेत भासे यांच्याकडून प्रयत्न झाले. परंतु या वादाची ठिणगी काही केल्या थांबत नसून राष्ट्रवादीनं यावर मात्र आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. त्यातच आता शिवसेनेकडून राष्ट्रवादीत गेलेले भरत भगत यांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्या हजारो कोटी विकास कामांवर बोट ठेवत प्रश्नचिन्ह उपस्थित केलेत. भातगिरण संस्थेच्या निवडणुकीत आमदार यांना पराभवाची चाल ही सुधाकर घारे यांनी विधानसभेत विजयाची नांदी असं म्हणत थोरवे यांना डिवचलं. तर याही पुढे भगत म्हणाले, ठाणे जिल्ह्याला वेगळी रिफायनरी बसवली आणि कर्जतमध्ये वेगळी रिफायनरी आणली असं सांगत कर्जतमधील रस्त्यावरील डांबर टाकल्यावर ते एका तासात निघतं. खरं तर विकास कामं करत असताना अर्धे तुम्ही घ्या अर्धे आम्हाला द्या असे गंभीर आरोप भगत यांनी थोरवेंवर केलेत. याशिवाय आजही तालुक्याच्या पश्चिम भागात नागरिकांना रस्ते, पाणी, वीज हे नीट मिळत नसून यांपासून नागरिक वंचित राहिल्याचा आरोप केलाय. भरत भगत हे नेहमीच आपल्या आक्रमक भाषण कौशल्यानं राजकारणात चर्चेत राहिलेत.
भगत यांनी रविवारी कर्जत राष्ट्रवादी कार्यालयात पार पडलेल्या पक्षप्रवेश सोहळ्यात आणि भातगिरण संस्थेच्या विजयी उमेदवार यांचे स्वागत करत असताना ही सभा आपल्या भाषणानं गाजवली. त्यामुळे भगत यांच्या या प्रश्नाला विरोधक कसे उत्तर देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
ही विधानसभेच्या निवडणुकीची विजयाची नांदी. अशोक शेठ, थोडासा त्याच्यामध्ये मी बदल करतो. बापाला जो हरवू शकत नाही तो त्याच्या मुलाला काय हरवणार हो? काय किंमत? त्यांनी बापाला हरवण्याचा प्रयत्न केला, त्याला बापाने झिंगा दाखवला. तर हा तरणा बाड माणूस आहे, याची मनस्थिती चांगली आहे, याची परिस्थिती चांगली आहे. सुधा शेठ, ज्याची मनस्थिती चांगली आहे त्याला आयुष्यामध्ये कशाची चिंता करण्याची गरज नाही, त्याला मनस्थिती खंबीर ठेवली पाहिजे. तुमची मनस्थिती चांगली आहे. बाकीच्या लोकांच्या मनस्थिती खराब झाल्यात, मनस्थितीमध्ये बदल झालाय, मनस्थिती त्यांच्या वेगळ्या ठिकाणी त्यांना घेऊन जात आहेत, पण नको तिथे बरळतात, आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करू. मी या ठिकाणी एक गोष्ट आवर्जून आपल्याला सांगेन की उद्याच्या कालखंडामध्ये सुधाकर भाऊ निवडणूक लढणार आहे. सुधाकर भाऊ निवडणूक तुमच्या आमच्या सर्वांच्या मेहनतीच्या जीवावर आणि श्रमाच्या जीवावर जिंकणारे आहेत आणि 2024ला सुधाकर घारेच आमदार होणार आहेत. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. मतदारसंघामध्ये आम्ही तुम्हाला कर्जतचा इतिहास जर मला तुम्हाला सांगायचं झालं तर कर्जत तालुक्यामध्ये जे काम केलं त्या कामाच्या माध्यमातून जवळजवळ 17 ते 18 हजार कार्यकर्त्यांची फळी निर्माण झाली आहे. आज खालापूर तालुक्यामध्ये त्याच धर्तीवर कार्यकर्त्यांची फळी निर्माण होतीये. इतका प्रचंड कार्यकर्त्यांचा संच जर कोणाकडे असेल तर सुधाकर भाऊ तो तुमच्याकडे आहे आणि तुम्ही घ्याल तो निर्णय आपण सगळेजण मान्य करणार आहोत. आपण उद्या त्याचा कुठलाही विचार करणार नाही. आम्हाला कुठल्याही पैशाने सुधाकरना आमदार करायचं आहे, वाटेल त्या किमतीवर सुधाकर घारे आमदार होणं गरजेची गोष्ट आहे. सुधाकर घारे आमदार का व्हावेत? सुधाकर घारे कॉन्ट्रॅक्ट स्वतःला घेणार नाही, सुधाकर घारे कुठल्या कॉन्ट्रॅक्टकडून पर्सेंटेज खाणार नाहीत. सुधाकर घारे एक चांगला उद्योजक आहे, ज्येष्ठ उद्योजक आहे, बऱ्यापैकी पैसा कमवत आहे, सधन माणूस आहे, त्याला त्याची आवश्यकता लागणार नाही. आपल्याला या ठिकाणी जे काय डांबर आता येतात ना सुधा भाऊ, कर्जतसाठी रिफायनरी वेगळी आहे का काय मला माहीत नाही. मी पलीकडच्या मतदारसंघामध्ये जातोय, कथोरे साहेबांच्या मतदारसंघात, तिथे डांबर विरघळत नाही. कर्जतला टाकलेला डांबर एकाच पावसात विरघळतो. कुठली रिफायनरीचा डांबर आणतात भगवंताला माहिती. ही रिफायनरीचा डांबर नाही मित्रांनो, याच्यामधलं स्पष्ट आणि स्वच्छ शब्दातलं तुम्हाला सांगतो, काम कमी अर्धे तुम्ही अर्धे आम्ही, हे सूत्र घेऊन या ठिकाणी काम चालू आहे. आणि मग असे असे काम करणारे मंडळी जर या ठिकाणी उद्याला आले तर भविष्य काळामध्ये कर्जतमध्ये असणारा जो काही विकास आहे तो भकास झाल्याशिवाय राहणार नाही. विकास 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 विकासाच्या गोष्टी या ठिकाणी केल्या जात आहेत. मी मागे एका पत्रकारांना मुलाखत देताना स्पष्टपणाने सांगितलं होतं की ज्या दिवशी पाऊस पडेल त्या दिवशी कर्जत तालुक्याचा विकास जनतेच्या समोर येईल. या ठिकाणी कुठल्याही पद्धतीने लोकांची पर्वा नाही, लोकांची जाणीव नाही, लोकांची.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.